झोपायच्या वेळी आणि उठायच्या वेळी उपयोगी पडणारी इंग्रजी वाक्य झोप येत आहे आय एम फिलिंग स्लीपी मी झोपायला जात आहे आय ऍम गोइंग टू स्लीप छान होते स्लीप वेल उद्या लवकर उठायचं आहे आय हॅव टू बेकअप अर्ली टुमॉरो लाईट बंद कर टर्न ऑफ द लाईट कधी झोपलास व्हेन did यू स्लीप कृपया आवाज करू नका मला झोपायचं आहे प्लीज डोंट मेक नॉइस आय वॉन्ट टू स्लीप उशी कुठे आहे वेर इज पिलो? माझं ब्लँकेट दे गिव मी माय ब्लँकेट डोकं दुखतंय थोडं झोपतो थो। आय हॅव अ हेडक आय विल स्लीप फॉर अ भाईल आता थोडा आराम करतो आय विल रेस्ट फॉर अ भाईल नाव सकाळ झाली इट्स मॉर्निंग उठ लवकर वेकअप अर्ली किती वेळ झोपशील हाऊ लॉंग विल यू स्लीप अजून पाच मिनिट झोपू दे लेट मी स्लीप फॉर फाईव्ह मोर मिनिट्स अलार्म बंद कर टर्न ऑफ द अलार्म उठायची वेळ झाली आहे इट्स टाइम टू वेकअप मी चेहरा धुवायला जात आहे आय एम गोइंग टू वॉश माय फेस तुला उठवायला विसरलो आय फोग टू वेक यू अप रात्री झोप लागली का डिड यू स्लीप वेल ॲट नाईट झोपायला उशीर झाला आय स्लेप्ट रात्री स्वप्न पडली आय हॅड नाईट भीतीच स्वप्न पडलं आय हॅड अ नाईट तू अजून झोपला नाहीस का you slept स्लेप्ट माझ अंथरूण लाव मेक माय बेड उठायला जमलं नाही आय कुडंट वेकअप तोंड धुतलंस का यू वॉश युअर फेस ब्रश केला का डी ब्रश युअर टीथ झोपताना मोबाईल वापरू नकोस डोंट यूज द फोन व्हाइल स्लीपिंग आळस झटक आणि कामाला लाग शेक ऑफ युअर लेझिनेस अँड गेट टू वर्क